सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी आहे Ashok Gajbhiye आणि आपण पाहतात Ashok Jkb. मित्रांनो, आज भारतीय मनुवादी सरकार लोकशाही नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्याच काळामध्ये चिंता पडली होती की ही लोकशाही टिकणार की नाही आणि त्यांचे ते विचार त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलेले होती, जे आज या ठिकाणी खरं होताना आपल्याला दिसत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की 26 जानेवारी 1950 रोजी भारत लोकसत्ताक देश होणार. याचा अर्थ असा की लोकांचे लोकांनी आणि लोकांसाठी चालविलेले राज्य भारताला त्या दिवसापासून मिळेल. माझ्या मनात पूर्वीचाच विचार येतो, भारताच्या लोकशाही प्रणित घटनेचे काय होणार? भारत ही घटना शाबूत ठेवील की पुन्हा नष्ट करील? हा दुसरा विचार माझ्या मनात उभा राहतो व पहिल्या विचाराप्रमाणेच हेही विचार माझ्या मनाला चिंताक्रांत करीत आहे. लोकशाही ही चीज काय आहे हे भारताला माहीत नव्हते असे नाही. असा एक काळ होता की त्यावेळी भारताला पुष्कळ लोकसत्ताक राज्य होती. ज्या प्रदेशात राजेशाही होती तेथेही राजे लोकमताने नेमले जात असत किंवा त्यांच्या अधिकारावर नियंत्रण घातले जात असे. बुद्ध भिक्षू संघाचा ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांना हेच दिसून येईल की हे संघ म्हणजे मूर्तिमंत लोकसभा होत्या. आजकालच्या लोकसभेमध्ये ज्या नियमबद्ध बाबी पाळण्यात येतात त्या सर्व बाबी बुद्ध भिक्षू संघाच्या बैठकीत पाळण्यात येत असत. भिक्षूंनी कोठे बसावे, ठराव कसे मांडावेत, भाषणे कशी करावी, किती भिक्षू हजर असले तर संघाचे कामकाज चालते, संघाचा सूत्रधार कसा असावा, मतदानाची मोजदाद कशी करावी इत्यादी बाबीसंबंधी नियम ठरलेले असत. हे एक लोकसभा प्रणित नियम जरी बुद्धाने आपल्या संघाच्या कामकाजासाठी वापरावयास घेतले तरी ते देशातील राजकीय लोकसभांनी पूर्वी वापरलेले असावेत व ते बुद्धाने स्वीकारलेले असावेत. लोकशाही प्रणित पद्धती भारताने गमावली, ती पुन्हा दुसऱ्यांदा तो गमावणार की काय हे मला सांगता येत नाही. ज्या देशात लोकशाहीचा फार उपयोग करण्यात आला नाही त्या देशात लोकशाही ही एक नवीन चीज मानली जाते. अशा देशांपैकीच भारत हा एक देश आहे. अशा प्रकारच्या देशातील लोकशाही आपला कारभार चालवित असताना आपल्या जागेवर अधिष्ठित होण्यास हुकुमशाहीला आमंत्रण देण्याची शक्यता आहे. भारतात नवोदित झालेली लोकशाही आपले बाह्यांग व्यवस्थितपणे शाबूत राखून ठेवू शकेल, परंतु ती व्यवहारात हुकुमशाहीला आपली जागा बळकाविण्यास वाव देईल. असा प्रकार घडून येणे सर्वथैव शक्य आहे. जर निसरटपणाची जागा असेल तर ती धोक्याची होईल, पण तिच्यावरून घसरत जाऊन खोल दरीत पडण्याची शक्यता त्यातूनही जास्त धोक्याची आहे.
लोकशाहीला अंतर्बाह्य स्वरूपात आणि प्रत्यक्ष व्यवहारात आपणाला ठेवण्याची इच्छा असेल तर आपण काय केले पाहिजे? लोकशाहीचे अस्तित्व आपणाला टिकवायचे असेल तर माझ्या मते आपण पहिली गोष्ट जी केली पाहिजे ती ही की आपले सामाजिक आणि आर्थिक उद्देश साध्य करण्यासाठी आपण फक्त सनदशीर मार्गाचाच अवलंब केला पाहिजे. याचा अर्थ असा की क्रांतीचे घातपाती मार्ग वर्ज्य केले पाहिजे. म्हणजे असे की कायदेभंग, असहकार आणि सत्याग्रह हे मार्ग वर्ज्य केले पाहिजेत. सामाजिक व आर्थिक उद्देश साध्य करून घेण्यासाठी जेव्हा सनदशीर मार्गाचा अवलंब करणे आपल्या स्वाधीन नव्हते तेव्हा उपनिर्दिष्ट असनदशीर मार्गाचा अवलंब केला तर ते कृत्य यथार्थ ठरणार नाही. हे असनदशीर मार्ग म्हणजे बेबंदशाहीची आमस्थाने होत. हे मार्ग आपण जेवढे लवकर वर्ज्य करू तेवढे आपणाला हितावह होणार आहे. लोकशाहीचे अस्तित्व टिकविण्यासाठी आपणाला दुसरी जी गोष्ट करायची आहे ती ही की लोकशाहीचा झेंडा सतत उंच ठेवण्यात जे उत्सुक आहे त्यांच्यासाठी जॉन स्टुअर्ट याने जो भयसूचक संदेश दिलेला आहे तो पाळणे ही होय. तो संदेश असा: आपल्यातील एखादा माणूस कितीही मोठा असला तरी त्याच्या चरणी आपल्या व्यक्ती स्वातंत्र्याची सुमने वाहू नयेत. ज्यांनी आयुष्यभर आपल्या मायभूमीची सेवा केलेली आहे अशा थोर व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे यात काही चूक नाही, परंतु कृतज्ञता व्यक्त करण्याला सुद्धा मर्यादा आहेत. याबाबतीत आयर्लंडचा देशभक्त डॅनियल ओकोनेल याने मार्मिकपणे म्हटलेले आहे की स्वाभिमानाचा बळी देऊन कोणताही मनुष्य कृतज्ञता व्यक्त करू शकणार नाही. शिलाचा बळी देऊन कोणतीही स्त्री कृतज्ञ राहू शकणार नाही आणि स्वातंत्र्याचा बळी देऊन कोणतेही राष्ट्र कृतज्ञता व्यक्त करू शकणार नाही. या भयसूचक संदेशाची जरुरी इतर कोणत्याही देशापेक्षा भारत देशाला जास्त आहे. याचे कारण असे की भारताच्या राजकारणात भक्ती किंवा व्यक्ती महात्म्य पूजा ही भावना जितकी थैमान घालते तितकी ती जगातील इतर कोणत्याही देशाच्या राजकारणात घालत नाही. एखाद्याने धार्मिक बाबतीत भक्ती दाखविली तर ती त्याची जन्म मरण्याच्या फेऱ्यातून कायमची मुक्तता करू शकेल, परंतु एखाद्याने राजकारणात भक्ती किंवा व्यक्तिमहात्म्य पूजा दाखविली तर ती राजकीय पंथात हुकुमशाहीची सत्ता प्रस्थापित करील. आणि ही हुकुमशाही सध्या आपल्या भारतात निर्माण होते की काय आणि लोकशाही संपुष्टात येते की काय, अशी भीती आज आपल्याला या ठिकाणी वाटत आहे. आणि म्हणून सर्वांनी जागरूक असणं अत्यंत काळाची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय भीम.